मोटरसायकल गहाण ठेवल्यानं बापानंच केला मुलाचा खून, न्यायालयानं सुनावली बापाला जन्मठेपेची शिक्षा. मोटरसायकल गहाण ठेवली म्हणून बापानं मुलाचा खून केल्याची घटना मेहकर तालुक्यातील जानेफळ पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या ग्राम पारडी येथे घडली होती. आता या घटनेतील न्यायालयीन सुनावणी पूर्ण झाली असून न्यायालयानं आरोपी बापाला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. पंचवीस मार्चला मेहकर येथील जिल्हा आणि सत्र न्यायालयानं या संदर्भात निकाल दिला. ही घटना कोरोना काळातील दोन हजार वीसच्या ऑक्टोबर महिन्यातील वीस तारखेची आहे. आरोपी माणिक राठोड आणि मुलगा रवी राठोड वेगवेगळे राहत होते. वडिलांची मोटरसायकल रवी वापरत होता. रवीनं मोटरसायकल गहाण ठेवली होती. या कारणावरून बाप लेकांमध्ये सातत्यानं वाद होत होता. घटनेच्या दिवशी सायंकाळी सहा वाजता आरोपी माणिक राठोड यांनी लोखंडी रॉड मुलगा रवीच्या डोक्यात मारला. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या रवीचा मृत्यू झाला होता. घटनेची तक्रार जानेफळ पोलीस ठाण्यात रवीच्या भावानं दिली होती. त्यावरून आरोपी बाप माणिक राठोड या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. जानेफळ पोलीस स्टेशनचे तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक मसराम आणि writer police head constable Sharad Pathe यांनी घटनेचा तपास करून आरोपी विरुद्ध दोषारोप पत्र मेहकर येथे जिल्हा सत्र न्यायालयात दाखल केलं होतं. सरकारी पक्षाच्या वतीनं ॲडव्होकेट पोकळे, विशेष सरकारी वकील एस एम खत्री यांनी युक्तिवाद केला. माणिक राठोड वरील आरोप पुराव्यानिशी सिद्ध झाल्यानं न्यायालयीन न्यायालयानं शिक्षा व दहा हजार रुपये दंडाची शिक्षा, दंड न भरल्यास तीन महिने कैदेची शिक्षा सुनावली आहे. अतिरिक्त जिल्हा न्यायाधीश सागर मुंगिलवार यांनी हा निर्णय दिला. पैरवी अधिकारी म्हणून पी एस I Chhaya Hiwale यांनी काम पाहिले. मुख्य संपादक Gajanan Dutonde, बुलढाणा उन्नती लाईव्ह.